नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गुरसाळे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. आज मित्रांनो गटाला सेमीला काटाकीर लढत बघायला भेटला, परंतु फायनलला दोन गाड्यांमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली. ती म्हणजे दॉर्लीचा हरणे आणि शिरसवडीची रायफल विरुद्ध गाडी होती बिंजोडचा बादशाह मथुर आणि गोटचा छोटा सर्जा. मित्रांनो, निकालावरती दोन्ही नंदी सेमच दिसत आहेत, परंतु सर्व आता अँगल बघून निकाल जाहीर होईल. आणि जबरदस्त मित्रांनो गाडी पळाली, दोन्हीसुद्धा गाड्या जबरदस्त पळाल्या. तुम्हाला काय वाटतं, कोणाचा निकाल आहे? कमेंट नक्की करा. दोन्हीसुद्धा आपलेच नंदी आहेत. दोन्ही नंदींना खूप खूप शुभेच्छा. बघूया निकाल नक्की कोणी भेटतंय. चारीसुद्धा आपलेच नंदी आहेत. बघूया निकाल नक्की कोणाला भेटतंय. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. खरंच जबरदस्त पळाला हरण्या, रायफल आणि मथुर, आणि मथुरसोबत होता तो गोटचा छोटा सर्जा. बघूया आता मित्रांनो एक नंबरचा निकाल कोणाला भेटतोय. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओ.